युवकांनो, पदवीनंतर स्वस्थ बसून बेकार राहू नका. तुम्हाला ज्या क्षेत्रात आवड आहे त्या क्षेत्रात स्वतःला झोकून द्या, यश तुमच्या पाठोपाठ येईलच, असा कानमंत्र माजी पद्मश्री डॉक्टर डी वाय पाटील यांनी महावीर महाविद्यालयाच्या पहिल्या पदवी प्रदान कार्यक्रमात विद्यार्थ्यांना दिला. यावेळी महाविद्यालयाच्या विविध शाखांमधील विद्यार्थ्यांना डॉक्टर डी वाय पाटील यांच्या हस्ते पदव्या देऊन सन्मानित करण्यात आलं.
महावीर महाविद्यालयाच्या विविध शाखांमधील विद्यार्थ्यांनी शिवाजी विद्यापीठाच्या गुणवत्ता यादीत यश संपादन केले. अशा विद्यार्थ्यांचा पदवी प्रदान कार्यक्रमाचं आयोजन महावीर महाविद्यालयाच्या वतीनं आचार्य विद्यानंद सांस्कृतिक भवन इथं करण्यात आलं होतं. महाविद्यालयाच्या एन सी सी विभागाच्या विद्यार्थ्यांनी डॉक्टर डी वाय पाटील, माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे, शिवाजी विद्यापीठ व्यवस्थापन परिषदेचे सदस्य डॉक्टर पी एल पाटील, प्राचार्य आर बी लोखंडे यांचं स्वागत केलं. डॉक्टर डी वाय पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्राचार्य लोखंडे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना डॉक्टर डी वाय पाटील यांच्या कार्याची ओळख चित्रफितीद्वारे करून दिली. यावेळी बोलताना डॉक्टर डी वाय पाटील यांनी युवकांनी पदवीनंतर स्वस्थ बसू नका असं सांगितलं. तुम्हाला ज्या क्षेत्रात आवड आहे त्या क्षेत्रात स्वतःला झोकून द्या, यश तुमच्या पाठोपाठ येईल असंही त्यांनी नमूद केलं. शिवाजी विद्यापीठात मानसशास्त्र विभागात सर्वप्रथम येण्याचा मान साक्षी गावडे हिला मिळाला. तर मानसशास्त्र पदव्युत्तर विभागात सई लवेकर हिनं प्रथम, निलिमा लिमये हिनं चौथा आणि नईमा काझी हिनं पाचवा क्रमांक पटकावला. त्याचबरोबर पदवी विभागातील विद्यार्थ्यांना डॉक्टर डी वाय पाटील यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत पदव्या देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाला महाविद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.